महाराष्ट्रात कायद्याचा धाक आहे की नाही असा सवाल उपस्थित केला जात आहे. हिंगोलीमध्ये कायद्याचं रक्षण करणाऱ्या एका पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या पत्नीवर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या गोळीबारात जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार हिंगोली शहरातील प्रगतीनगर भागात ही घटना घडली आहे. विलास मुकाडे असं पोलीस कर्मचाऱ्याचे नाव असून हिंगोलीत विलास मुकाडे ह्याची सासरवाडी आहे. तो वसमत शहर पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. त्याने पिस्तुलातून पत्नी मयुरी मुकाडे यांच्यावर गोळी झाडली. त्यानंतर सासू वंदना धनवे व मेहुणा योगेश धनवे 2.5 वर्षांच्या मुलावर गोळी झाडली. या घटनेमध्ये विलास याने सासू वंदना यांच्या पोटात गोळी झाडली. तसेच मेहुणा योगेश याच्या कमरेच्या वरील बाजूस लागलेली गोळी मागून बाहेर निघाली तर मुलाच्या पायाला गोळी छाटून गेली. मुकाडे हा गाडीबोरी येथील रहिवासी आहे. तो 2014 मध्ये पोलीसमध्ये भरती झाला. तो मुख्यालयात कर्तव्यावर होता. एक वर्षापूर्वीच त्याची वसमतला बदली झाली. मुकाडे कोणाचाही अंगरक्षक नसल्यामुळे त्याच्याकडे पिस्तूल असल्याचे कारण नाही. मात्र त्याने हे पिस्तूल आणले कुठून याचा शोध सुरू आहे. त्यांनी पिस्तूल घटनास्थळी टाकून दिले होते. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.